सर, काय झालं होतं, एक 3 महिन्याखाली आहे ना, पोलीस चौकीमधून यम रमेशनं आमच्यावर इथं धाड मारली होती मंदिरावर. गुरुवार शुक्रवार इथं पब्लिक खूप लांबून लांबून इथं दर्शनासाठी येते. मग त्या दिवशी धाड मारल्यानंतर यम रमेश सर काय म्हणले की इथं काही नाही आहे म्हणले, लेटर देऊन ह्यांना सोडून द्या. मग मला काय केलं माहिती आहे का, दुकानातलं संपूर्ण सामान माझ्यापाशी तर सामान त्यांना काही सापडलं नाही, माझ्यापाशी एक फक्त रजिस्टर आणि एक पेन होतं. मग त्या दिवशी काय केलं, दुकानातलं त्यांना संपूर्ण सामान आणलं. आणल्यानंतर दुकानाचं सामान माझ्या समोर टाकलं, नारळाचा एक ढिगारा वाटला, लिंबाचा ढिगारा टाकला, 4 बाहुल्या आणल्या, 4 बाहुल्या ठेवल्या, शेडला मारायचे इस्कुरू 4 आणले, ती 4 इस्कुरू ठेवले, त्याच्यावर माझी बातमी त्यांना तयार केली. तयार केल्यानंतर त्यांना मला वाशी पोलीस चौकीला घेऊन गेले. घेऊन घेतल्यानंतर
ठीक आहे. ज्यावेळेस इथं तुमच्यावरती ही कारवाई झाली किंवा हे फोटो वगैरे काढून घेण्यात आले पोलिसांनी, त्यावेळेस यम रमेश सरांचं काय म्हणणं होतं?
हा यम रमेश सर काय म्हणले की ह्यांना लेटर देऊन सोडून द्या, कारण की ती गोष्ट आमच्या बहिणीनं ऐकली होती काय. पण सर मी पहिल्यांदा भरपूर भेलेलो होतो इथं. मग मला काय केलं, वाशी पोलीस स्टेशनला
ठीक आहे. दुकानात जे बाहुल्या वगैरे आहेत ते कशासाठी असतात नेमक्या?
हा सर ती आता नवीन गाडी जर आली, नवीन गाडीला लावत्यात, कोणत्या बंगल्यामध्ये लावत्यात सर, कुठेही लावत्यात ना,
दुकानात होते ना सर.
दुकानामध्ये होते, 4च होते, पण काय की घरामध्ये लावतात, कोण नवीन गाडीला लावतंय.
ठीक आहे. ठीक आहे. इथं जे भाविक दर्शनासाठी येतात त्यांचं काय उद्देश, म्हणजे तुमच्याकडे कशासाठी येतात ते दर्शन?
सर. कोणी दर्शनाला येतंय समजा, कोण अंगारा नारळ फिरळ मी देतोय त्यांना, एक मुजावरचं मी काम करतोय. पण त्यांचं म्हणणे आहे की मी करणी टोटगा काय भूत भीत असं काय आगोरी विद्याचा प्रकार करतो असं त्यांचं म्हणणे आहे.
बरं, मग पुढं असं काय करताना तुम्ही सापडलात का त्यांना त्यावेळेस?
कधीच नाही सर, आजपर्यंत तर मी कधी केलं नाही आणि अंधश्रद्धा मी मानित बी नाही सर. मला ती गोष्टी मुळातच मला ती गोष्टी आवडत नाहीत आणि आजपर्यंत मी तसा उद्योग काय केलेलाही नाही.
ठीक आहे. वाशी पोलीस स्टेशन.
वाशी पोलीस स्टेशनची माणसं काय म्हणतात की तू करणी करतो, हा इथं बोंदेगिरी बाबा आहे, तू एक काम कर, आम्हाला पैसे दे, तू 2 नंबर पैसा कमीतो.
बोंदोगिरी आहे.
मला सर रमेश सर म्हणले होते की तू काय कर की दर्ग्याचं बंद कर, तुझ्यापाशी एवढी शेती आहे भरपूर आहे, तू दर्ग्याचं कशासाठी करतो. चालेल सर म्हणलं, मी माझी देवाची पूजा करू का नको, माझं कुळदेव आहे ना, मग त्या कुळदेवाची मला पूजा तर करावं लागत. मग ती मी 3 महिने सर मी यायचं फक्त अगरबत्ती ती करून जायचं. मग मी दर्ग्यामध्ये जर आलो तर लगेच कुणालाही आजूबाजूनं खबर गेली की इथं मी बघायला चालू केलेलं आहे. त्या टायमिंगला माझ्या घरी पोलीस आली, रातची आली.
आत्तापर्यंत किती वेळेस पोलीस आले 3 महिन्यापासून?
आतापर्यंत माझ्यापाशी 10 वेळी पोलीस आली सर, पण रातची आली.
ठीक आहे. त्यावेळेस त्यांचं काय म्हणणं होतं पोलिसांचं?
पोलिसाचं म्हणणे एकच होतं की तुम्ही चालू करा आणि आम्हाला हप्ता द्या, हप्ता दिल्याशिवाय तुम्ही चालू करायचं नाहीये. सर मी म्हणलं किती हप्ता द्यावा लागेल, ती म्हणले 30,000 रुपये 8 दिवसाला द्यावं लागते.
कोण म्हणले असं?
हा वारे सर म्हणले,
ठीक आहे. अजून कोण होते त्यांच्यासोबत?
वारे सर होते, यादव सर होते आणि बरेच आहे सर नवीन नवीन समजा साध्या ड्रेसवर यायचे, कधीच कळत नव्हतं.
ठीक आहे. मग त्यांच्यावरती तुम्ही काय उत्तर दिलात त्यांना?
मग हा सर म्हणलं मी आता सध्याला मला म्हणजे दर्ग्यात जायचं बी नाही, माणसाला इथं बोलवायचं बी नाही.
या
त्यांचं म्हणणं आहे की मी माणसाला फोन करून बोलवून घेतो सर.
ठीक आहे, मग आता तुमचं निवेदन देण्याचं कारण काय आहे नेमकं?
आता कसं आहे माहिती आहे का सर, आम्हाला खूप त्रास दिलाय पोलिसांना. गेल्या महिन्यामध्ये 27 तारखेला आमचे काका वारले होते. मी कळंबला मैतीला गेलेलो होतो. 2 पोलीस आमच्या घरी आले, यादव साहेब आणि वारे साहेब, दोघ जण आली. आल्यानंतर आमची मालकीन घरी होती. मालकीनला म्हणले की तुझे मालक कुठे आहेत? आमची मालकीन म्हणली की ती काकाच्या मैतीला गेलेले आहेत, कळंबमध्ये असं असं झालंय.
किती वाजता आले होते?
संध्याकाळी 8 साडेआठच्या दरम्यान.
ठीक आहे. तुमची मिसेस एकटेच होते?
हा, मिसेस एकटी होती. मग त्या मालकीनला म्हणले की महाराजाचा काही संबंध आहे, महाराजाचा संबंध काय मैतीला जायचं? आमची मालकीन म्हणली सर त्याचे काका वारलेले आहेत, मैतीला जायचं नाही का? तुमच्यात जर कोण जर वारलं तर तुमच्यात जात नाही का? असं बोलले. मग बोलल्यानंतर ती म्हणले की तुझ्या मालकाला बोलायचंय.
ठीक आहे.
मग आमच्या मालकींना आमच्या पाहुण्याच्या मोबाईलवर फोन लावला. फोन लावल्यानंतर मी त्यांना बोललो, सर मी म्हणलं मैतीमध्ये आहे, म्हणलं मला संध्याकाळी 10 वाजते म्हणलं यायला, आल्यानंतर मी तुम्हाला कॉल लावतो. ती मला म्हणले की बोरी पाटीवरच मी थांबणार आहे, तू तिथं ये. मग तिथं मी बोरी पाटीला आल्यानंतर त्यांना फोन लावला. फोन लावल्यानंतर यादव साहेब म्हणले आत्ताची गोष्ट आत्ता जिरली म्हणले, आता 8 दिवसानंतर आपण काय आहे तर तुमचं बोलू.
ठीक आहे. मग आता पोलीस तुम्हाला काय म्हणतात आणि कशाची धमकी देतात?
आता आम्हाला धमकी अशी देतात, तुम्ही जर आम्हाला हप्ता जर नाही दिला आणि ची संघटना आम्ही तुमच्याकडे पाठवू.
दिवशी हा प्रकरण झाला 3 महिन्यापूर्वी, त्यावेळेस आपण इथं उपस्थित होतात का? तुमच्यासमोर काय प्रकरण झालं त्यावेळेस?
हा सर, माझ्यासमोर असं झालं, माझा भावा तिथं बसलेला होता मंदिराच्या पलीकडच्या साईडला, त्या रूममध्ये लोक येत होते दर्शनाला. त्याच्यानंतर लोकांचं म्हणणं असं असतं की तुमच्या हाताने अंगारा द्या, पुजारी आहे ना सर, पुजारीच्या हाताने अंगारा द्या, आम्हाला बरं होईल, किंवा एखादी ताईत द्या. ह्या गोष्टी म्हणजे त्यांचं एक म्हणणं असतं सर. त्याच्यामुळं आमचा भाऊ तिथं बसलेला होता. आमच्या भावापाशी त्यांना काहीही सापडलं नाहीये सर. एक कोरा कागद आणि एक पेन होता सर, त्यांचं नाव लिहित होतं माझा भाऊ, जे समोरची लोक आलते ना त्यांचं नाव लिहित होतं. बाकी सर बाजूला माझ्या भावानी दाजीनं दुकान टाकलेली आहे, कारण की लांबून लांबून लोक येतात, बिस्किट हे ते जे आसन नसन सगळं सामान तिथं त्या दुकानात ठेवल्या जातं. बेसलेरीच्या बाटल्या, खायच्या काय गोष्टी असत्या, भजे वडेपाव हे ते त्याची दुकान आहे सर तिथं. मग त्याच्यानंतर सर दुकान आहे म्हणल्यावर तिथं 4-5 बाहुल्या पण ठेवलेल्या होत्या, थोडेसे स्क्रू ड्रायव्हरचे खिळे राहिलेले होते ते सुद्धा आणले त्यांनी, नारळ किंवा काय लोक काय करतात गाडीच्या चाकाखाली लिंब ठेवतात सर, त्याच्यामुळं ती लिंब होते तिथं ठेवलेले, त्यांनी ती सर्व घेतलं दुकानातलं सामान. माझं वैयक्तिक म्हणणं असं होतं सर की ती जी सामान आहे त्या दुकानासमोरच फोटो काढायचं होतं त्यांनी. माझ्या भावाला बाहेरून बोलवून मोर्चे दुकानातून आणून मंदिरातून मोर्चा घेऊन येऊन ती समोर ठेवून फोटो काढले. बरं ठीक आहे, रमेश सरांनी जी कारवाई करायची ती केली, आम्ही कोर्टात बघू.
ती जी गोष्ट आहे रमेश सरनं ठीक केलं, ते आम्हाला पण वाटतं काय असं आम्ही कोर्टात त्याची उत्तरं देऊ.
रमेश सरनी त्यावेळेस काय म्हणले होते?
रमेश सर बिचारा आम्हाला काहीही बोलला नाही सर. ती आल्यानंतर सगळ्यांना बोलवून घेतलं, ती सामान वगैरे बघितलं. रमेश सरनं असं सांगितलं की याला नोटीस द्या, पोलीस स्टेशनला नेऊन काय असन ते छोटं फटं हे करून त्याला सोडून द्या. हे रमेश सर बोलले होते, मी स्वतः ऐकलं होतं सर, कारण की रमेश सर आतमध्ये होते आणि मी बाहेर उभा होते. मग त्याच्यानंतर सर आमची ट्रक झालेली दर्गा आहे, तिथं आमची एक बॉडी आहे सर. ते त्यांनी रजिस्टर नंबर सुद्धा बघितला नाही सर. गुल्याला मी सांगितलं तर गुल्या मला फेकून द्या तिकडं, ते जाळून टाका, ही भाषा त्यांची होती. त्याच्यानंतर माझा भाऊ मला पोलीस स्टेशनमध्ये येऊन दिलं नाही, भाऊकून पैसे काढले, हे ते ती विषय सगळ्या जाऊ दे. आमचं म्हणणं असं काहीही नाही की आमच्यावर अन्याय झाला अगर काय नाही, ती असन ते आम्ही कोर्टात बघू, काय असन आम्ही ती कोर्टामध्ये सिद्ध करू.
या पोलीस जो तुम्हाला त्रास देत आहेत त्याचे तुम्ही निवेदन कुठं कुठं दिलं नेमकं?
सर ती आम्ही बऱ्याच ठिकाणी निवेदन दिलं. ऐका तुम्ही माझं म्हणणं काय, आमचं म्हणणं काय आहे, आम्ही निवेदन का दिलं, पोलिसाकडून आम्हाला त्रास का आहे, काय आहे सर? हप्ते मागणं, रात्री बेरात्री घरी येणं, त्याच्यानंतर तुम्ही माझ्या भाऊजाईला काही विषय बोलणं, घरात कुणी नसताना जेंट्स न येणं, दानदडप करणं, धमक्या देणं, तू जर हप्ते जर नाही चालू केले तर ड्रग्स आणून टाकू, हे आणून टाकू, तुला 6-6 महिन्याचे आम्ही आतमध्ये जेलमध्ये टाकू. मग आम्ही शेतात राहतो, किती बी लोक येतात, कुणी जर काय प्रकरण केलं परत आमच्यावर अन्याय करायचा का? म्हणजे पोलिसांना हप्ते नाही दिले की जिथं 2 नंबर चालतंय तिथं हप्ते मागा ना, तिथं हप्ते मागा, ती देतील तुम्हाला, कारण ती 2 नंबरनं पैसे कमी येतात. माझा भाऊ रात्रंदिवस शेतात कामं करत आहे, गाय आहेत, जनावर आहेत इतके मोठे, बाप कमाई आहे, आप कमाई माझ्या भावाची काय नाहीये. तुम्ही चौकशी करा म्हणावं पोलिसांना, माझ्या भावाच्या नावावर किती कर्ज असन ते तुम्ही बघा, नंतर तुम्ही हप्ते मागा ना. इथं 2 नंबर काय दिसलं? होम पिटिवल्याला दिसलं, कुणाच्या अंगात आलेलं दिसलं, काय दिसलं बरं? तर 2 हप्ते मागत ती एम रमेशनं कारवाई केली, त्याच्याविषयी आमचं काही म्हणणं नाही, परंतु नंतर पण त्रास देणं, हप्ते मागणं. दसुलकर साहेबाला परवा दिवशी मी अर्ज द्यायला 2 दिवसापूर्वी त्यांच्या ऑफिसमध्ये गेलते मी, पोलीस स्टेशनमध्ये. दसुलकर साहेब जी नाही त्या गोष्टी बोलल्यात, SP साहेबांनी ती व्हिडिओ काय असेल ते बघावा ते पोलीस स्टेशनमध्ये की मला कोणत्या भाषेत कशा बोललेत. मी म्हणलं सर तुम्ही हप्ते का मागता, तिथं मी बोललेले आहे कॅमेऱ्यामध्ये, सरांनी SP साहेबांनी बघावा आणि नंतर आम्हाला न्याय द्यावा की खरंच ती कसे कोणत्या भाषेत बोलतात. मला उठून बाहेर निघ पण बोलले, पण सर कवर हिंमत कवर धरणार आम्ही, कवर धरणार, कवर त्यांच्या दाबात राहणार. माझा भाऊ एकटा असतो शेतामध्ये, माझी भाऊजाई घरी असते, मी सोशल वर्कमध्ये काम करते सर, कधी इथं असते कधी कुठं असते, कारण माझ्या हातावरचं पोट आहे माझ्या बी. माझा भाऊ एवढा कमी नाही आम्हाला सगळ्याला घरात बसून खाऊ घालायला.
ठीक आहे, मग आता तुम्ही निवेदनामध्ये काय दिलेला इशारा, काय दिलेला?
निवेदनामध्ये असं असं आत्महत्या आम्ही करणार आहे सर 22 तारखेला किंवा 22 तारखेनंतर कधी पण. आम्ही पोलिसांना वैतागून गेलेले आहेत. तर SP साहेबांनी ह्याच्यावर पूर्ण चौकशी करावा की आम्ही कशापायी कंटाळलात, आम्ही का कंटाळलात. जिथं 2 नंबर धंदे चालतात तिथं आम्ही कुठून हप्ता द्यायचा, आम्ही कुठून कुठं साला घालून यांना हप्ते द्यायचे, कुठून द्यायचे? जिथून घेता येतात तिथून घ्या ना तुम्ही. आमचं काय दिसलं तर बोला ना तुम्ही. एम रमेशनं चौकशी, एम रमेश साहेबांनी चौकशी केली आणि त्याला आम्ही घाबरलेला दिसलात म्हणून त्यांनी आमच्यावर ही डाव केला का? हा, म्हणून घुले साहेबांनी ती ही डाव केला का? बरं ठीक आहे, ती पैशाचं आमचं काही म्हणणं नाही, पैसा जाऊ द्यावं सर, माझ्या भावाचा जीव वाचला, आम्ही हे म्हणून चालत होता. अगर सर असंच जर ते आमच्याला डोक्याला जर
हे खोटं सांगतात की अर्ज आले तुमच्या नावाने, निनावी अर्ज आले, निनावी अर्ज आले,
आम्हाला म्हणतात निनावी अर्ज आले, नाही
अर्ज दाखवला का तुम्हाला कधी त्यांनी?
एकही अर्ज दाखवलेला नाही.
दाखवी सर, अजिबात आम्हाला एकही अर्ज दाखवीत नाही.
ते म्हणतात की तुम्हाला अर्ज आम्ही कशामुळे दाखवू,
हं.
डायरेक्ट
तुम्हाला अर्ज दाखवायचं आमचं कारण काय?
हे 10 जेव्हा 10 वेळेस आले तेव्हा ते निनावी अर्ज आला
निलामी अर्ज.
एकही हा निनावीच अर्ज आलेले, 10 बी आले तर निनावी अर्जच म्हणतात.
म्हणून आले का? 10च्या 10 वेळेस आलेले आहेत.
सर मला एक विचारायचंय, अनिस सरांची ही आहे म्हण संघटना आहे ना, मग अनिस सर असे अन्याय करतात का? अनिस सरांच्या धमक्या द्यायला लागल्यात पोलीस लोक, पोलीस लोक धमक्या देतात गरीब लोकांना. हे काय बोलणं? अशी सुरक्षा देतात का? अहो एक पोलीस करतो पण 1000 पोलिसांवर येतो का नाही तुम्ही सांगा सर. आज आमची शेवटची
ठीक आहे, आता तुमची शेवटची दिशा काय आहे?
आमची शेवटची दिशा एकच आहे घर.
दिशा अशी आहे, घुले, वारे, यादव ह्यांची चौकशी करावा. धसूल साहेब आम्हाला धमक्या देतात ना, तपास आमच्या हातात दिलेला आहे, काय करायचं ते आम्ही बघू, ही त्यांची भाषा बघा सर. SP साहेबांनी ह्यांची बदली करावा. लय खूप त्रास दिलाय सर यांनी आम्हाला, खूप त्रास दिलाय. आत्महत्याशिवाय आम्हाला पर्याय नाही सर. असं झुरून मरूस तर त्यांच्या ऑफिस समोर मेलेलं बरं ना, कमीत कमी लोकांना वाटन तरी खरंच यांच्यावर अन्याय झालाय आणि गरिबावर अन्याय होणार नाही सर.
मुख्यमंत्रीला दिलं, उपमुख्यमंत्रीला दिलेलं आहे, IG साहेबाला दिलेला आहे, कलेक्टर साहेबाला दिलेला आहे, SP साहेबाला दिलेला आहे, वाशी पोलीस स्टेशनला दिलेला आहे, DYSP साहेबाला दिलेला आहे, भूमला.
हं. हं. ठीक आहे, आता मग तुमची मागणी काय आहे नेमकी? पोलिसांना तुम्हाला काय त्रास आहे?
आमची मागणी एक आहे सर की घुले साहेबाची कारवाई केली पाहिजे, वारे साहेबाला निलंबित केलं पाहिजे. दसुलकर साहेबाकडं ती म्हणतात की तुझी जी कारवाई जी आहे तपास माझ्याकडं आहे, मी त्याच्यामध्ये काय करायचं ती करतो, ती तपास एक त्यांच्यापाशी ठेवला नाही पाहिजे.
ठीक आहे, ज्या ज्या वेळेस इथं पोलीस 10 वेळेस आला असं तुमचं म्हणणं आहे, त्यावेळेस त्यांच्यासोबत लेडीज पोलीस होते का?
त्यांना सर त्या 10 वेळेस इथं आलेले, 10 वेळेस बी एकही लेडीज पोलीस त्यांच्या संघ नाहीये.
ठीक आहे, मग आता तुमची मागणी काय आणि तुम्ही काय इशारा दिलेला आहे निवेदनमध्ये?
आम्ही आहे ना सर घरामधले 6 जण SP साहेबच्या ऑफिस समोर तिथं आम्ही आत्मदहनचा इशारा केलेला आहे.
ठीक आहे, कधी आतमध्ये?
22 तारीख किंवा त्याच्यानंतर कधीही.
कारण की आम्ही सर कटाळून गेलेले आहेत.
आम्ही असं
जगायची इच्छा संपलेली आहे. वारे साहेबांना जी नाही बोलायच्या गोष्टी आम्हाला त्यांना इथं घरी येऊन बोलून गेलेले आहेत आमच्या मालकिनीला.
ठीक आहे. किती तारखेला वारे सर आले होते आणि किती वाजता आले होते घरी?
27 तारखेला आलते सर ते 8-8:30च्या दरम्यान.
ठीक आहे, 27 तारखेला आले. तुम्हाला काय विचारलं त्यांनी?
त्यांनी आता काय विचारलं तुम्हाला तर मी एवढं तर काय सांगू शकणार नाही, कारण की ते न बोलायच्या गोष्टी ते बोलून गेले मला. परंतु मी एक सांगन की ते आतमध्ये आलते घराच्या, कोणी नव्हतं, ते दोन्ही होते, यादव आणि वारे.
लेडीज होते का त्यांच्यासोबत? पोलीस आणि घरामध्ये तुम्ही एकटेच होतात?
हा, मी एकटी होते सर.
ठीक आहे, काय बोलले त्यांनी तुम्हाला?
ते मला आता काय बोलले तुम्हाला मी सांगू शकणार नाही सर, परंतु एक बोलते मी की असलं जगण्यापेक्षा ते आत्महत्या केलेली लई चांगली सर. आम्ही लई इज्जतवान लोक आहेत, पण ते लोक आम्हाला जगू देणार नाहीत. असं बी मारायचं आणि तसं बी मारायचं.
पर्सनल नंबर मागत.
ते माझा पर्सनल नंबर मागितलं आणि काय बोलले हे मी तर मीडिया समोर बोलू शकणार नाही सर, कारण
बरं ठीक आहे, आता तुमची मागणी काय आहे मग, काय व्हायला पाहिजे?
आमची मागणी एकच आहे की ते लोक आम्हाला काय सुरक्षित जगू देणार नाहीत. त्याच्यापेक्षा आम्ही 6 जण काहीतरी आमच्या जीवाचं केलं तर गोरगरिबांचं मागं चांगलं होईल, एवढंच आमचं म्हणणं आहे.